मंडळी, कधी असं झालंय का हो की कुठेतरी गावाला चाललोय, सामान घेतलं, दार लावलं, गाडीत बसलो, गाडी प्रवासाला निघाली आणि थोडं पुढं गेलं की नेमकं आठवलं की आपण घराचं कुलूप लावलंय का नाही ते. मग परत माघारी आलो, घरी येऊन चेक केलं कुलूप लावलंय का, आणि मग परत प्रवासाला लागलो. पण मंडळी, असं एक गाव आहे जिथं लोक दाराला कुलपं लावायचं सोडा, घराला दारच लावत नाहीत. हो, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी ही गोष्ट ऐकली असेल. ते ठिकाण म्हणजे महाराष्ट्रातलं shani Shingnapur. महाराष्ट्रातच नाही, सगळ्या देशभरात श्री शनिदेवाचं जागृत देवस्थान म्हणून या गावाची ख्याती आहे. पण त्याबरोबरच या गावातल्या घरांना दरवाजे नसतात म्हणून देखील हे गाव भलतंच प्रसिद्ध आहे. मग काय आहे यामागची कथा, इथं लोक न घाबरता घरं उघडी कशी काय ठेवतात आणि काय आहे इथल्या लोकांचा समज, ते पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर महाराष्ट्रातल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या शिर्डीजवळ वसलेलं हे एक प्रमुख आणि जागृत क्षेत्र म्हणून shani Shingnapur हे संपूर्ण महाराष्ट्रात परिचित आहे. शनी मंदिरामुळं गावाच्या नावात शनी जोडलं गेलंय. अहिल्यानगरपासून 30 किलोमीटर अंतरावरती नेवासा तालुक्यात सोनई गावापासून जवळच शनीचं Shingnapur हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. इथं shanidev स्वयंभू पाषाण रूपात विराजमान आहेत. इथं श्री शनेश्वराचं स्वयंभू जाज्वल्य देवस्थान असून शनेश्वराची मूर्ती 5 फूट 9 इंच उंचीची आहे. या मंदिरामध्ये असलेला दगडी स्तंभास शनिदेवाची मूर्ती मानलं जातं. सुमारे 150 वर्षापूर्वी एका पुरात ही शिळा वाहत सोनई गावाजवळ आली. या स्तंभाला तसा वेगळा आकार नाहीये. त्या रात्री शनिदेवानं एका गावकऱ्याला दृष्टांत देऊन मामा भाच्यांनी मिळून माझी स्थापना करा असा दृष्टांत दिला आणि गावकऱ्यांनी ती शिळा उभी करून तिची पूजा करण्यास प्रारंभ केला. विशेष म्हणजे हा देव उघड्यावरच एका चौथऱ्यावरती आहे. देव आहे पण देऊळ नाही, या देवाचं हे वैशिष्ट्य. एका व्यापारानं नवस बोलल्यानंतर त्याला shanidev प्रसन्न झाल्यानं त्यानं शिळेभोवती चौथरा बांधला. मूर्तीच्या डोक्यावरती वृक्ष पण नाहीये. नजीकच लिंबाच्या वृक्षाची फांदी डोक्यापर्यंत आली तर ती गळून पडते. शनिदेवाला निवारा आवडत नाही आणि त्यामुळे या पाषाणाच्या शिळेवरती कोणताही निवारा केला जात नाही. वर्ष प्रतिपदा आणि वर्षातल्या प्रत्येक महिन्याचे चारही शनिवार इथं यात्रा भरते. शनिदेवाला खुश करण्यासाठी इथं तेल वाहिलं जातं. रोज हजारो लिटर तेल शनिदेवाला अर्पण केलं जातं. शनी अमावस्या व गुढीपाडवा या दिवशी इथं मोठी यात्रा असते. शनी जयंतीला इथं उत्सव साजरा केला जातो. अशा शनी मंदिर असणाऱ्या शनी Shingnapur मध्ये कोणत्याही घराला दरवाजे नाहीयेत. देव आहे पण मंदिर नाही, घर आहे पण दार नाही, अशी या गावाची ख्याती सांगितली जाते. या स्वयंभू मूर्तीबद्दल अनेक आख्यायिका भाविकांच्यात प्रचलित आहेत. इथल्या कथासुद्धा रोचक आहेत. shanidev इथंच वास्तव्य करतात असं लोक मानतात, त्यामुळे इथं चोरी होत नाही असं सांगितलं जातं. त्यामुळंच गावातल्या घरांना कुलपंसुद्धा नाही आहेत, इतकंच काय तर घरांना दारसुद्धा नाही आहेत. एवढ्या वर्षात घरातून एक साधा खिळासुद्धा चोरीला गेला नाही असे इथलं लोक गौरवाने सांगतात. या लहानशा गावाची लोकवस्ती सुमारे 3000 असेल, पण इथल्या घरांना दरवाजे नाही आहे त्याचे आश्चर्य वाटतं. शनीच्या या नगरीचे रक्षण खुद्द shanidev करतात अशी लोकांची मान्यता आहे. चोरी केल्यावर कोणताही चोर या गावाची सीमारेषा जिवंत अवस्थेत पार करू शकत नाही असं सुद्धा सांगितलं जातं.
तिथं चोरी केल्यास अंधत्व येतं असं सुद्धा आख्यायिका भाविकांमध्ये प्रचलित आहे. अशी आहे Shani Shingnapur मधल्या घरांना दरवाजे नसण्यामागची आख्यायिका. मंडळी, तुम्ही Shani Shingnapur ला कधी गेला आहात का? तुमचा इथला अनुभव कसा राहिलाय आणि श्री शनी भगवान यांच्याविषयी तुमच्या मनात काय आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. बाकी आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कॅरी ऑन मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.